झाला तेव्हा ऐकण्यात आले होते की यात प्रमुख नायक म्हणून इरफान खान आणि नायिका म्हणून कंगना राणावत काम करणार होते. म्हणजे दोन हजार सोळा सोळा सालची ही गोष्ट. डिवाइन लवर्स असे नाव आधी ठरले होते, पण दिग्दर्शक साई कबीर यांच्या तब्बल तीन ते चार वर्षांच्या आजारपणामुळे हा प्रोजेक्ट लांबणीवर पडला आणि जेव्हा दोन हजार वीस साली परत सेटवर गेला तेव्हा दुर्दैवाने इरफान हे जग सोडून गेला होता. पण आज अमेझॉन प्राईमवर प्रदर्शित सिनेमा बघून असे वाटले की बरं झालं दोन हजार सोळा साली हा सिनेमा इरफान सोबत फ्लोअरवर जाऊ शकला नाही, नाहीतर इतक्या सुमार भूमिकेत इरफान सारख्या अभिनेत्याला बघताना खूपच वाईट वाटले असते. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत आज प्रदर्शित झालेल्या अमेझॉन प्राईम व्हिडिओवर प्रदर्शित झालेल्या टिकू वेड्स शेरू या सिनेमाविषयी.
Roll camera,
हम बगैर सल्तनत के बादशाह है आनंद जी.
एक्शन.
हम जो भी करते हैं शिद्दत के साथ करते हैं, एंड it's a fact. चवालीस फिल्में कर चुका हूँ मैं, चवालीस एज ए फाइनेंस.
या सिनेमाविषयी बोलण्याआधी मी तुम्हाला कथानकाची थोडक्यात आधी आयडिया देतो. टिकू वेड्स शेरू ही कथा आहे शिराज खान अफगाणी उर्फ शेरू, जी भूमिका नवाजुद्दीन सिद्दीकीने केली, जो मुंबईत फिल्म इंडस्ट्रीत ज्युनियर आर्टिस्ट म्हणून काम करत असतो. शेरूने शाहिद भाई, एक गुंड आहे, विपिन मिश्रा यांनी भूमिका केली, या शाहिद भाईकडून चित्रपट बनवण्यासाठी दहा लाखांचं कर्ज घेतलेलं आहे. आता पैसे परत न करू शकणाऱ्या या शेरूला ह्या शाहिदचे गुंड त्याचे मुंबईतील घर ताब्यात घेण्याची धमकी देत असतात. दरम्यान शेरूचा भोपाळ येथे राहणारा काका त्याला असं फोन करून कळवतो की तस्लीम खान म्हणजे टिकू, जी भूमिका अवनीत कौर हिने केली, या टिकू नावाच्या मुलीच्या कुटुंबाला त्यांच्या मुलीचे लग्न शेरूशी लावण्याची इच्छा आहे आणि हुंडा म्हणून दहा लाख देण्याची तयारी सुद्धा आहे. शेरू टिकूचा फोटो पाहतो आणि तिच्या प्रेमात पडतो. टिकू मात्र सुरुवातीला शेरूशी लग्न करण्याच्या विरोधात असते, कारण तिचे बिन्नी अरोरा नामक एका युवकाशी युवकावर तिचे प्रेम असते, जो मुंबईचा असतो. टिकूची पण अभिनेत्री बनण्याचे स्वप्न असतं, तर अभिनेत्री बनण्याचं तिचं स्वप्न पूर्ण होण्यास मदत होईल म्हणून तू या लग्नाला होकार दे असा सल्ला हा टिकूचा जो मित्र असतो, जो प्रियकर असतो, तो तिला देतो. आणि टिकू त्याचं म्हणणं ऐकते, शेरूसोबत लग्न करते आणि मुंबईला येते. आपण साधे ज्युनियर आर्टिस्ट आहोत हे सत्य सुद्धा शेरूने म्हणजे नवाजुद्दीन सिद्दीकीने टिकूपासून लपवून ठेवलेले असते. तर टिकू जी बिन्नीपासून आता प्रेग्नंट आहे, मुंबईला येताच त्याला भेटण्यासाठी म्हणून शेरूच्या घरातून पळून जातो. दोघांचे सत्य एकमेकांना कळल्यावर टिकू आणि शेरू पुढे काय करतात हा पुढचा कथाभाग आहे.
इसने अपनी फिल्म के चक्कर में मेरा पैसा खा गया.
एक मिनट एक मिनट, फेस पे नहीं भाई, फेस एक्टर आदमी और यही तो ऑफिस है.
क्यों फेस पे नहीं पे? अम्मा की दुआ कबूल हो गई भाई, हमारा शादी का रिश्ता आया है.
इसे हमने बड़े नाज और नखरों से पाला है.
पूरा जानता नहीं है टिकू चीज क्या है.
बहस मत करो, निकलो यहाँ से.
ये शादी आप अपनी मर्जी से कर ली?
जी हाँ, निकाह के बाद अब हमें मुंबई ले जाएंगे ना.
चित्रपटात काय विशेष असं तुम्ही विचाराल तर मी म्हणेल अवनीत कौर हिच्या अभिनयाशिवाय काहीच विशेष नाही. प्रमुख नायिका म्हणून हिचा हा पदार्पणाचा सिनेमा आहे, पहिला सिनेमा आहे आणि पदार्पणातच अवनीने छान काम केले.
मैं भोपाल में नहीं रहना.
टिकू चिंगम थूक.
फिर बदतमीजी कर रहा है. अब उसे बोल दो, कहते तो कहते पीरियड्स.
यार शेरू खान, शादी कर ली यार, बताया भी नहीं तुमने.
कौन है तू जो तुझे बताऊंगा? बी एम सी है जो तेरे से परमिशन है.
चित्रपटात नाविन्य काय असा प्रश्न असेल तर मी म्हणेल शून्य. चित्रपट कुठे कमी पडतो याची यादी मोठी आहे. साई कबीर आणि अमित त्रिवेदी या दोघांनी अत्यंत रटाळ असं कथानक आणि त्याहून मी म्हणेल की सहनशीलतेची परीक्षा घेणारं असं साई कबीर यांचं बालिश असं दिग्दर्शन चित्रपट सुरुवातीपासून ते अखेरपर्यंत कुठेच पकड घेण्याचं नाव घेत नाही. थिएटरमध्ये प्रदर्शित झाला नाही हे उत्तम, कारण मोबाईलवर निदान हा पुढे पुढे सरकवून तरी बघता येतो. लेखकाने चित्रपटात एकाच वेळी बऱ्याच ट्रॅक्सवर काम केलंय आणि या बऱ्याच ट्रॅक्सच्या मिक्सिंगमुळे पटकथेत पुरता गोंधळ उडाला आहे. टिकू आणि शेरू ह्या ज्या दोन प्रमुख व्यक्तिरेखा आहेत या अत्यंत तकलादू आहेत. म्हणजे त्यांचं वागणं हे हास्यास्पद आणि चमत्कारिक असं एकत्र सोबत आहे. म्हणजे चित्रपटभर हे हास्यास्पदही वाटतं आणि चमत्कारिक, त्यामुळे प्रेक्षक कुठेच त्या दोघांची दोन व्यक्तिरेखांच्या भावनांशी एकरूप होऊ शकत नाही. संवादांमध्ये लेखकांनी शिव्यांची मुक्त उधळण केली आहे, त्यामुळे फॅमिलीसोबत बघण्याच्या लायकीचा हा चित्रपट नाही. कथानक भरकटणे याची अत्यंत मी म्हणेल आदर्श उदाहरण हा चित्रपट म्हणता येईल की भरकटणारं कथानक कसं असतं. तुम्ही जर रिव्हॉल्वर राणी नावाचा कंगना राणावतचा चित्रपट बघितला असेल, तुम्हाला जर आठवत असेल तर त्याचे असेच वाटोळे याच साई कबीर नावाच्या दिग्दर्शकाने केले होते. खरं तर या टिकू वेड्स शेरूची दोन तासांपेक्षाही कमी लांबी आहे, असे असूनही मध्यांतरापर्यंत आल्यावरच हा चित्रपट इतका काही रटाळ होत जातो की ज्याची एक लिमिट सुद्धा नाही. क्लायमॅक्सपर्यंत जर तुम्ही पोहोचत असाल या सिनेमाच्या तर मी तर असे समजा मी म्हणेल की तुम्ही जगातील काही दुर्मिळ अत्यंत सहनशक्ती असलेल्या प्रेक्षकांपैकी एक आहात. नवाजुद्दीन सिद्दीकी सारख्या प्रतिभावान अभिनेत्याने काम जरी चांगलं केलं असेल तरी त्याने असले टुकार सिनेमे स्वीकारणे आश्चर्यकारक आहे. खरं तर नवाजुद्दीनचं सध्या असा बॅड पॅचच चालू आहे, सगळीकडनंच त्याला घेरलेलं आहे वादांनी. असो, गीत, संगीत, छायांकन, पार्श्वसंगीत अशा इतर कोणत्याही बाबतीत हा सिनेमा तुम्हाला इम्प्रेस करू शकत नाही. सर्व काही ॲव्हरेज, ॲव्हरेज तर सोडा, मी तर म्हणेल बिलो ॲव्हरेज किंवा वाईट आहे. निर्माती म्हणून कंगना राणावत हिचा हा अत्यंत खराब चित्रपट म्हणून ओळखला जाईल असं मला वाटतं. आता एवढं सांगितल्यावर पाहावा का हा प्रश्न पडायचा मला वाटत नाही गरज आहे तुम्हाला, अजिबात नाही. मी म्हणेल की ओ टी टीवर आहे, घरी बसल्या पाहता येत असेल तरीही बघायची गरज नाही. या सिनेमाला out of five star rating मी खरं तर दीड द्यावा का एक द्यावा या दुविधेत होतो. दीड द्यावा असं वाटत होतं, पण नको, एक स्टार खूप झाला, खूप पुअर. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आजचा हा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.